नमस्कार युट्यूब फॅमिली. बंगळुरूपेक्षा आमची मुंबई बरी. 1 लाख रुपये महिना खोलीचं भाडं, लोक म्हणतायत सामान्य माणसानं जगायचं कसं? बंगळुरूपेक्षा खूपच जास्त महागाई आहे. इतके एका फ्लॅटचं भाडं तब्बल 1 लाख रुपये महिना आहे. अशा स्थितीत तुमचा पगार 2 लाख रुपये जरी असला तरी पैसे पुरणार नाहीत. ही व्हायरल बघून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. चला तर, काय आहे हे पोस्ट ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. घरांच्या किमती अक्षरशः गगनाला भिडल्या आहेत. सामान्य माणूस तर शहरात घर घेण्याचं स्वप्न सुद्धा पाहू शकत नाही. इतकी महागाई वाढली आहे की बिल्डर्स कोटींच्या खाली चर्चा करतच नाहीत, अशी स्थिती आहे. असो, पण अशा परिस्थितीत भाड्यानं राहणं हा एकमेव पर्याय उरतो. पण हा पर्याय सुद्धा आता काही दिवसांनी परवडेल असं वाटत नाही. कारण बंगळुरूचं उदाहरण घ्या ना, येथे एका 3 BHK फ्लॅटचं भाडं तब्बल 1 लाख रुपये आहे. आता तुम्हीच सांगा, इतकं जास्त भाडं परवडेल तरी कोणाला? हे भाडं पाहून इंटरनेटवर वेगळंच डिबेट सुरू झालं आहे. कुठे आहे हा फ्लॅट? ही पोस्ट @SahilK या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आली आहे. बंगळुरूच्या कोरमंगळा परिसरातील कुकटाऊनमध्ये 3 BHKचं भाडं 1 लाख रुपये मागितलं जातं. bengaluru हे महागडं शहर आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. पण महागडं असलं तरी 1 लाख रुपये भाडं देणं कोणाला परवडणार? कारण भारतात तुम्ही कितीही उच्च पदावर काम करत असला तरी पगार लाखातच असतो. समजा एखाद्याचा पगार महिन्याला 2 लाख रुपये असला तरी त्यातील निम्मे पैसे भाड्यातच जातील. मग तो आपली महागडी लाईफस्टाईल कशी सांभाळणार? आणि दुसरा मुद्दा, एखाद्याला इतका पगार असेल तर तो भाड्याच्या घरात का राहील? असो, या प्रकरणी तुमचं मत काय आहे? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. डिपॉझिट किती रुपये असेल? तर ही पोस्ट आतापर्यंत 79,000हून अधिक वेळा पाहिली गेली आहे. याशिवाय अनेकांनी या पोस्टवर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुणी म्हणतं बंगळुरूमधील घरमालक तुम्हाला स्वतःचं घर खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे, तर कुणाला प्रश्न पडला की भाडं जर 1 लाख असेल तर डिपॉझिट किती घेत असतील? दरम्यान काहींनी बेंगळुरूची तुलना मुंबईशी करत मुंबईत लाखभर रुपयात खूप चांगली घरं भाड्यानं मिळतात असा सल्लाही दिला आहे.